मी रुपेश धोत्रे, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मोहोळ. मोहोळ शहरामध्ये सध्या 20 तारखेपर्यंत पुरेल एवढेच पाणी, पिण्याचे पाणी नदीमध्ये, घाटणे बंधाऱ्यामध्ये शिल्लक आहे. त्याच्यामुळे CO साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी पाणी संपल्यानंतर नंतर पाणीपुरवठा मोहोळ शहरासाठी कसा करायचा त्याचं नियोजन अगोदरच करून ठेवलं पाहिजे. कारण फेब्रुवारी एंडनंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे 3 महिने दुष्काळाचे जाणार आहेत. मोहोळ शहराला पाण्याचं संकट येणार आहे व अडचणीत वाढ होणार आहे. त्याच्यामुळे मोहोळ शहरामधील ज्या विहिरी असतील त्या विहिरीचे गाळ काढून घेतले पाहिजे व विविध ठिकाणी जिथं गरज आहे तिथं बोर मारले पाहिजेत. इतर विहिरी ज्या काय आहेत त्या ॲक्वायर करून ठेवल्या पाहिजेत. अशा अनेक उपाययोजना CO साहेबांनी कराव्यात अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आत्ताच एक मोर्चा झाला पाण्यासाठी, तर माझं बारसकरांना एवढंच म्हणणं आहे की आपण 5 वर्ष नगराध्यक्ष होता, त्या नगराध्यक्ष असताना आपण पाण्याची सोय का करून ठेवली नाही याचा जाब तुम्हाला मोहोळ शहर नक्कीच विचारेल, याची आपण दक्षता घ्यावी. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.